विद्यार्थ्यांच्या मनावर लहान वयातच लोकशाहीची मूल्य रुजवण्यासाठी शालेय स्तरावर विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया कशी असते हे समजून घेण्यासाठी शेडशाळ येथील न्यू इंग्लिश स्कुल शाळेत विद्यार्थी विद्यार्थिनी प्रतिनिधी निवडणूक प्रक्रिया पारदर्शीपणे पार पडली. निवडणुकीसाठी अर्ज भरणे, माघार घेणे, चिन्ह वाटप करणे, वर्गावर्गात जाऊन प्रचार करणे, निवडणूक अधिकारी नेमणे, निवडणुकीचा कक्ष तयार करणे, निवडणुका घेणे या पद्धतीने निवडणुका घेऊन विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात मतदान कसं होतं याचं प्रात्यक्षिक पाहण्यास व अनुभवण्यास मिळालं. सर्व वर्गातील मंत्री व सेक्रेटरी या पदांची निवड तसेच विद्यालयाचा विद्यार्थी प्रतिनिधी व विद्यार्थिनी प्रतिनिधी ठरवण्यासाठी मतपत्रिकांवर निवडणुका घेण्यात आल्या. यासाठी इयत्ता दहावीतील विद्यार्थी विद्यार्थिनी अधिकारी पदाची महत्त्वाची भूमिका पार पडली. सर्व वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे मतदारांची भूमिका पार पाडून आपलं नेतृत्व करणारे मंत्री व सेक्रेटरी व विद्यालयाचे विद्यार्थी प्रतिनिधी यांची प्रतिनिधी म्हणून निवड केली. निवडून आलेल्या सर्व विद्यार्थी प्र मंत्रिमंडळाची बैठक घेऊन विविध खाते वाटप करण्यात आलं. पार पडलेल्या शालेय निवडणुकांमधून विद्यालयाचा विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून कुमार स्वप्नील गोकुळ कोळी याची तर विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून कुमारी संस्कृती सुदर्शन तकडे याची निवड करण्यात आली. या निवडणुका पार पाडण्यासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती माणिक नागाव मॅडम यांचं प्रोत्साहन व सहाय्यक शिक्षक संतोष माने, शीतल हळिंगळे, संतोष कागले, गणेश खिलारे, मनोज पासोबा, सौ पद्मावती घाट, सौलता गडगे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. त्याचप्रमाणे विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं अनमोल असं सहकार्य लाभलं. शेडशाळ प्रतिनिधी, मराठी S news.